हरिओम. अनुभव कथन अनुष्कवीरा चौधरी, आसनगाव. दहावीचे महत्त्वाचे वर्ष आणि बोर्डाच्या परीक्षेच्या आधी दोन दोन आजारपण सलग आली. पण श्रद्धावान मुलीने सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या कृपा आशीर्वादाने त्या त्याही कठीण परिस्थितीत परीक्षा दिली व उत्तीर्ण होऊन चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवू शकली. त्या असं म्हणतायत, बापू तूच माझा पाठीराखा. सद्गुरू अनिरुद्धांच्या भक्तीत असल्यापासून मला त्याचे अनेक अनुभव आले आहेत. प्रत्येक क्षणाला बापू आपल्याबरोबर आहे हे जाणीव होते असते. सन दोन हजार सहापासून मी बापूंकडे यायला सुरुवात केली. मी दहावीला दहावीत असताना माझ्यावर एक मोठं संकट आले. बापूसोबत होते म्हणून मी त्यातूनही सहज बाहेर आले. माझा हा सर्वात मोठा अनुभव मी सर्वांपुढे सादर करणार आहे. मी नववीची परीक्षेत उत्तीर्ण झाले आणि माझ्या बाबांबरोबर सर्वप्रथम सुचित दादांना भेटायला हॅपी होमला खारघरच्या क्लिनिकला गेले. यंदा माझे दहावीचे वर्ष असल्याने सुचित दादांच्या शुभेच्छा घेण्याच्या उद्देशाने मी क्लिनिकला गेले. माझा नंबर आला. मी व माझे बाबा दादांच्या केबिनमध्ये गेलो. मी दादांना सांगितले की यंदा माझे दहावीचं वर्ष आहे. दादांनी माझ्याकडे बघून फक्त एक स्मित हास्य केले आणि काही हरकत नाही म्हणत शुभेच्छा दिल्या. मी घरी आल्यावर माझ्या आईला म्हणाले, सुचित दादा अनेक भक्तांना उपासना वगैरे करण्यास सुचवतात, पण मला त्यांनी काहीच सांगितलं नाही. आई आईने माझी समजूत घातली की ती म्हणाली, दादा बोलले ना तुला काहीही काहीही हरकत नाही, मग कसलीच काळजी करायची नाही, बापू सर्व काही नीट करतील, हा विश्वास हवा. आईशी हे बोलणं बोलणे झाल्यानंतर मी निर्धास्त झाले. एका पाठोपाठ एक असे दिवस चालले होते आणि माझी प्रिलियमची परीक्षा सुरू झाली. नेमकी त्याच सुमारात कावीळची जबरदस्त साथ आली होती. मलाही रक्तातील कावीळ झाली. आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो. माझ्यामध्ये कावीळचे प्रमाण अतिशय कमी होते. त्यांनी काही औषधे दिली व एक संपूर्ण आठवडा आराम करायला सांगितलं. पण त्या दरम्यान माझी प्रिलियम सुरू असल्याने मी खूप काळजी घेत होते. माझी आई म्हणाली, काही होणार नाही, तू बापूंचे नाव घे, उदी लाव आणि मग परीक्षेला जा. मी बापूंना म्हटले, बापू माझ्याबरोबर परीक्षेला चला व मला लवकरात लवकर बरं करा. आजारपणातही बापू कृपेने मला खूप छान पेपर गेला. मी लवकर बरी झाले. काही महिन्यानंतर माझी मुख्य बोर्ड परीक्षा सुरू होणार होती. परीक्षेच्या अगोदरच मला चिकन पॉक्सची लागण झाली. आम्ही त्यात रात्री डॉक्टरांकडे गेलो.
आता चिकन पॉक्स असल्याने मला शाळेत जाता येणार नव्हते. मी त्यांना म्हटलं, माझी दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. डॉक्टरांनी मला भरपूर औषधे दिली. काहीही झाले तरी मला परीक्षेला बसायचे होते. मी पूर्ण हाताचा ड्रेस घालून परीक्षा केंद्रात जायचं ठरवलं. पण अभ्यास करताना माझं धड अभ्यासातही होत नव्हता व पाठांतरात माझं लक्ष नसायचं. मग मी बापूंना सांगायचे, बापू माझ्या माझे पाठांतर होऊ द्या. परीक्षा सुरू झाली व पेपर समोर आल्यावर मी काय लिहायचं ते मला काहीच कळत नव्हे कळत नव्हते. फक्त बापूंचे सतत नाव घेत राहायचे. पेपर सुरू होण्या अगोदर एकदा घोरात स्तोत्र म्हणायचे. पेपर घेऊन देऊन घरी आल्यावर त्यात मी लिहिलेले आहे हे देखील माझ्या लक्षात नसायचे. माझी आई मला सतत धीर द्यायची आणि सांगायची, अजिबात काळजी करू नकोस, बापू सर्व काही नीट करतील. परीक्षेच्या दिवसामध्ये मी खूप रडले होते, कारण परीक्षेला निकाल लागला आणि मला त्यात त्र्याहत्तर टक्के गुण मिळाले होते. सुरुवातीला वाईट वाटलं, कारण दहावीला चांगले गुण मिळून मला उत्तीर्ण व्हायचं होतं व पण इथे परिस्थिती वेगळी होती. प्रकृती साथ देत नसल्याने वे नसल्याने ऐनवेळी अभ्यासही झाला नव्हता. पण आपण निदान पास झालो तरी ह्या विचाराने मी समाधानी झाले व बापूंना म्ह अंबज्ञ म्हटलं. मला वाणिज्य शाखेत प्रवेश घ्यायचा होता. कॉलेजचा फॉर्म भरला व पहिली आणि दुसरी लिस्ट लागली, त्यात माझे नावच नव्हते. ज्यांना माझ्याहून कमी गुण मिळाले होते त्यांचे नाव प्रथम यादीत होते. मला आमच्या उपासना केंद्रातर्फे टिटावळ्याला वृक्षारोपण सेवेला जायचं होते व अगदी त्याच दिवशी पुढची लिस्ट लागणार होती. प्रवेश घ्यायची वेळ आली, संध्याकाळी चारपर्यंत होती. आता पुन्हा प्रश्न उभा राहिला की आपण सेवेला गेलो आणि यादीत नाव आले तर फॉर्म कसा काय भरायचा. सेवेला मला जायचं होते. आई म्हणाले, बापूंवर विश्वास ठेव आणि सेवेला जा. मी सेवेला गेले आणि नेमकं माझे नाव लिस्टमध्ये लागलेलेच मला समजले. पण बापू कृपेने मी वेळेत कॉलेजला पोहोचले व फॉर्मही भरू शकले. मी बापूंना म्हटलं, मला ज्या दिवशी सेवाही करता आली व कॉलेजमध्ये जाऊन प्र प्रवेश प्रवेशही घेऊ शकले. दहावीला एका पाठोमाग एक अशी दोन आजाराने झाली होती, त्यातून बापूंनी मला तारून नेले आणि उचित गुण मिळून मला छान कॉलेजमध्ये प्रवेश मिळून शकला. ह्या सगळ्यांसाठी बापूंना खूप खूप अंबज्ञ, खूप खूप अंबज्ञ. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ सविध नाथ सविध नाथ सविध.